पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमधील सभागृहात पुणे जिल्हा परिषद, शिरूर पंचायत समिती व हवेली पंचायत समिती तसेच महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय खरीप हंगाम 2025-26 नियोजन व आढावा बैठक शुक्रवार दिनांक 9 मे रोजी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी शिरूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके, हवेली पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिवाजी नागवे, नायब तहसीलदार सुवर्णा खरमाटे, तालुका कृषी अधिकारी सुवर्णा आदक कटके, हवेलीचे तालुका कृषी अधिकारी MD साळी, कृषी अधिकारी दिनेश अडसूळ व डॉक्टर गजानन नारकर, शेतकरी संघटनेचे नेते बाळासाहेब घाडगे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, खरेदी विक्री संघाचे संचालक शरद कालेवार, त्याचप्रमाणे सुनील जाधव, एजाज बागवान तसेच कृषी, महसूल, पंचायत समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी व शेतकरी उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याच आढावा बैठकीचा प्रत्यक्ष आढावा घेत मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आज या ठिकाणी शिरूर आणि हवेलीतील सर्व अधिकाऱ्यांची या ठिकाणी खराब हंगाम संदर्भामध्ये मीटिंग घेण्यात आली. सर्व शिरूर हवेलीतील सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. झालेल्या गेल्या वर्षभराचा पूर्ण त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि नवीन आलेल्या योजना आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व योजना ह्या तळागाळात सर्व सामान्य शेतकऱ्यांच्यापर्यंत राबवायच्यात याच्यासाठी देखील त्या संदर्भात चर्चा करण्यात आली की जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून मदत होईल, आधार मिळेल. जसं लाल बहादूर शास्त्री यांनी सांगितलं होतं की जय जवान जय किसान हा नारा दिला होता, परंतु आजही आज पाहतोय आपण की शेतकरी कुठंतरी या संपूर्ण याच्यामध्ये गुरफटलेला आहे. शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही आहे. काबाड कष्ट मेहनत करून शेतकऱ्याला त्याचा पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात, परंतु त्या तळागाळात त्या ठिकाणी पोहोचवल्या जात नाही. त्याच्यामुळं कुठंतरी शेतकरी आणि अधिकारी याच्यामध्ये कुठंतरी दुरावा निर्माण झालेला आहे. तो दुरावा इथून पुढच्या काळामध्ये कमी होऊन शेतीला अधिक प्राधान्य देऊन कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना मदत करून पुढं जाता येईल, सक्षम करता येईल, याच्यासाठी सुद्धा अधिकाऱ्यांची चर्चा झाली. ज्याच्या माध्यमातून देशामध्ये पहिल्यांदा पुणे जिल्ह्यामध्ये आपण सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि प्रामुख्याने आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांच्या माध्यमातून जवळपास आपण फळबागांसाठी 500 कोटीची तरतूद आपल्या या शिरूर आणि हवेलीसाठी या ठिकाणी आपण केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील तो माल एक्सपोर्ट करता येईल आणि शेतकऱ्यांना देखील त्या कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अशा अनेक योजना आहेत जेणेकरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल. त्या योजना या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण येत्या वर्षी आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत.
खरं तर आबा, शेतकरी संघटनेच्या वतीने बाळासाहेब घाडगे यांनी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला कौतुक केलं की हे एक चांगला योजना तुम्ही राबवली. भविष्यामध्ये काय काय योजना असतील तर तुम्ही?
आता त्या योजना जसं त्यांनी आपली खंत थोडीशी बोलून दाखवली की ते सर्वसामान्य शेतकरी आहेत, दिवसभर रानात कष्ट दिवसभर करत असतात, शेतात राबत असतात, त्यांना शेतकऱ्याची त्या ठिकाणी जाणीव आहे की कशा पद्धतीने त्या ठिकाणी शेतकरी अडचणीत आलेला आहे, शेतकऱ्याला होत असलेला खर्च आणि मिळत असलेला मोबदला हा त्या ठिकाणी जेवढा खर्च झाला आहे तो पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत नाही. तर त्याच्यामध्ये आपण काय तरतूद केली पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, राज्य शासनाकडे आपण काय मागणी केली पाहिजे, अशा पद्धतीवरती त्यांनी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत ते मांडण्याचं काम केलं आणि ते शेतकरी संघटनेचं नेतृत्व करत असतात. निश्चितपणे त्यांचं मार्गदर्शन आम्ही देखील त्या ठिकाणी घेत असतो की जे शेतकरी आणि अधिकारी यांच्यामध्ये कुठंतरी अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे, उद्धटगत बोललं नाही पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, ही जी भावना आहे ती निश्चितपणे अधिकाऱ्यांना देखील बोलवून दाखवलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील हा दुरावा कमी करण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रशासनाच्या माध्यमातून आपण करू असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
आज शिरूर तालुका कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग व पंचायत समिती शिरूर आणि हवेली यांच्या माध्यमाने एक आपण खरीप हंगाम पूर्व आढावा सभा आपले तालुक्याचे माननीय आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपण येत्या खरीप हंगामाच्या यशस्वीतेसाठी विविध प्रकारच्या मोहिमा राबवणार आहोत. तर यामध्ये मुख्यत्वे बियाणे उगवण क्षमता चाचणी, बीज प्रक्रिया मोहीम, तसेच सुपरकेन नर्सरी ह्या मुख्यत्वे आपल्या मोहिमा आहेत. तसेच शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी महात्मा गांधी रोजगार हमी योजना व या योजनेअंतर्गत आंबा व केळी या पिकांची निर्यातक्षम लागवड करून आपले उत्पन्न किंवा आपण जे फळं उत्पादित करणार आहोत तर त्याची निर्यात जास्तीत जास्त होऊन उत्पन्न शेतकऱ्यांचं वाढणार आहे, याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. तर ह्या काही आपल्या योजना आहेत, तर याचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं मी महाराष्ट्र शासन कृषी विभाग तर्फे आवाहन करते.
काय सांगाल, शेतकरी संघटनेच्या वतीने तुम्ही या ठिकाणी मनोगत व्यक्त केलंय, शेतकऱ्यांच्या समस्या काय, बिबट्या समस्या काय आहेत, कृषीचे जे दुकान आहेत त्याच्या समस्या काय आहेत, परत पोटतिडकीने मांडले, काय काय मांडले?
आता प्रथमतः कृषी केंद्राच्या संदर्भामध्ये मी तालुका कृषी अधिकाऱ्यांना पाठीमागच्या महिन्यामध्ये एक निवेदन दिलं होतं की जे आता खत औषधं घेतोय आपण ते ते त्यांनी सांगायचं आणि त्याच्या विश्वास ठेवून आम्ही घेतोय. प्रत्यक्षात लॅबमध्ये त्याची तपासणी करणं, तालुका स्तरावर ते लॅब उपलब्ध असणं काळाची गरज आहे. मध्यंतरी एक अहवाल आलेला होता कृषी विभागाच्या वतीनं, 25 नामांकित खत कंपन्यांची खतं बोगस. म्हणजे शेतकऱ्यांच्या संकट आहे ना. आणि मुळातच जे पिकवते ती शेतकरी स्वतःच्या हिमतीवर पिकवतोय. MSP मध्ये वाढ किती झाली, प्रत्यक्षात उत्पादन खर्च वाढल, उत्पादन खर्च भागल एवढा सुद्धा त्याचा हमी भाव राज्य देत नाही आणि केंद्र बी देत नाही. ही खूप मोठी दुर्दैवाची शोकांतिका आहे. आणि आता ऊसाची FRP मध्ये बदल किती केला, 150 रुपयाचा वाढ केली, पण प्रत्यक्षात 18% वाढ केली आणि 40% उत्पादन खर्च वाढलेले आहेत. कसं भागणार आहेत? आता मध्यंतरी हा FRP चा बेस 8.5% रिकव्हरीला होता, आता 10.25% रिकव्हरी कशाच्या आधारे केली? 525 रुपये पर टनाला ह्यांनी मारली आमची. आता कृषीप्रधान देशामध्ये दररोज जर त्यांचा आत्महत्याचा आकडा जर 7 असेल तर वर्षभरामध्ये तो आकडा जर पाहिला आपण, कृषी खात्याचा जर आकडा पाहिला, ही शासनाची आकडेवारी आहे. दररोज जर 7 शेतकरी आत्महत्या करत असेल ह्या कृषीप्रधान देशामध्ये, तर हे सरकार करतं काय? आता परवाला पाकिस्तानने जो हल्ला केलेला आहे त्या 27-28 आपले यात्रेकरू ठार झाले, ते दुःख सगळ्यांना आहे. परंतु इथं दररोज जर 7 शेतकरी आत्महत्या करत असतील तर याला सरकार काय, ते पाकिस्तानचं किंवा चीनचं सरकार याला जबाबदार नाही, हे केंद्र सरकार जबाबदार आहे. उत्पादन खर्च सुद्धा भागत नाही अशा पद्धतीचे जर यांचे हमी भाव असतील तर नेमकं हे सरकार कोणासाठी काम करते? ही आमची ही शोकांतिका आमची. आता बिबट्याच्या संदर्भामध्ये सुद्धा परवाला ह्याच्यामध्ये दहिटण्यामध्ये एक 11 वर्षाचं लहान बाळ त्या बाईच्या कुशीमधून जर नेऊन मारत असतील, आता इनामगावला एक 90 वर्षाची महिला बिबट्याने घराच्या समोर नेऊन मुंडकं एका बाजूला केलं. कित्येक घटना झाल्या ह्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कित्येक घटना झाल्या. हा कायदा रद्द केला पाहिजे.
आता तुमची मागणी काय, काय आमदारांना काय माहिती?
आमदाराने एक हे SMP आमच्या शेतकरी विरोधात जे कायदे आहेत ना, प्रत्यक्षात जे कायदे ते रद्द झाले पाहिजेत. परिशिष्ट 9 रद्द करा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा. हे साखळायचं पाणी, धरणामध्ये पाण्याचा पत्ता नाही, 1.8 TMC पाणी तिकडे कुठं साखळायला नेलं. हे नेमके लोकप्रतिनिधी काय करतात? हे अहवाल पाठवला कोणी? संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी तो अहवाल पाठवलेला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे सगळं नाही थांबलं आम्ही टोकाची भूमिका घेऊ. अतिरेक्याची भूमिका घ्यायला आम्हाला भाग पाडू नका. सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही राज्य आणि केंद्र सरकारला इशारा करतो.